1 करोड रुपयाचं झाड माझ्या मागे उभं आहे असं मी तुम्हाला म्हणालो तर तुम्ही मला वेड्यात काढाल, पण गुगल बाबांना विचारल्यानंतर ते सांगतील की एक पूर्णवेळ वाढलेलं झाड त्याच्या आयुष्यभरात साधारण 1 करोड रुपयाचं ऑक्सिजन देऊन जातं. त्यामुळे अशी तीन चार झाडं तुमच्या शेताच्या बांधावर असतील तर तुम्ही करोडपती आहात असं समजायला हरकत नाही आहे. हे जे झाड आहे ते आंब्याचं झाड आहे, ज्याला आपण अनेक वेळा गावठी आंबा किंवा रायवळ आंबा असं म्हणतो. आता हे झाड मरत चाललं आहे, पण ज्या झाडाला, ज्या पक्ष्यांना ह्या झाडाने आरसा दिला असेल, त्या कुठल्या तरी पक्ष्यांनी याच्यामध्ये बरोबर पिंपळाचं बी रोवून टाकलं आणि त्याचं आता हळूहळू झाड होत चाललं आहे. म्हणजे जसं जसं हा आंबा मरेल तसं पिंपळ जिवंत होईल आणि ह्या झाडाचे न्यूट्रिएंट्स पिंपळ घेईल. गंमत बघा की निसर्गामध्ये एकमेकांना देण्याची ही खूप प्रबळ भावना आहे. जसं ह्या आपल्या आजी आजोबांना एवढे उन्हाळे पावसाळे बघितले, त्यामुळे एक वेगळा अनुभव असतो, तसं ह्या झाडाने 150 उन्हाळे पावसाळे बघितलेत, त्यामुळे ह्याला एक वेगळा अनुभव असणार. मरता मरता सुद्धा हा स्वतःची लाकडं सरपणासाठी किंवा फर्निचरसाठी देऊन जाणार आहे. अनेकदा त्याने आपल्याला फळं दिलेत, पालापाचोळा दिला आहे, ज्याचं खत झाले. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिताना अनेक वेळा परोपकाराची भावना सांगताना निसर्गाची उदाहरणं दिलीत, कारण निसर्गामध्ये परोपकाराची भावना खूप प्रबळ आहे, माणसांमध्ये ती नाही आहे. त्यामुळे आपण मरणाऱ्या झाडांकडून देखील खूप काही शिकू शकतो. झाड लावता येणं कदाचित आपल्याला शक्य नाही आहे, पण असलेलं झाड टिकवता येणं डेफिनेटली शक्य आहे. त्यामुळे झाड तोडू नका, विचार करा.